महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उपक्रमाचा शुभारंभ. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मुंबई मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या वतीने सामाजिक उत्तरदायित्व निधीमधून अंगणवाडी तसेच शालेय विद्यार्थ्यांना डेस्क बॅग वाटपाचा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कुर्ला पाईपलाईन भागातील एकशे अडतीस क्रमांकाच्या अंगणवाडीतील मुलांना डेस्क बॅगचे वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात करण्यात आले. वर्षा निवासस्थानी हा कार्यक्रम झाला. यावेळी एस बी आय कॅपिटलचे व्यवस्थापकीय संचालक वीरेंद्र बन्सल, कृष्णकुट्टी, रोशन नेगी, सहकार देवगिरीचे फाउंडेशनचे संचालक राजेंद्र जोशी, अनंत, मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव तथा मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे प्रमुख डॉक्टर अमोल शिंदे आदी उपस्थित होते. सी एस आर निधीमधून लोकाभिमुख कामाचे नियोजन आणि अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. शासन आपल्या दारी, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान तसेच दिव्यांग बांधवासाठी सहकारी गृहनिर्माण संस्था विविध साधनांचे आणि उपयुक्त उपकरण संचाचे वाटप जनकल्याण कक्षातर्फे करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना डेस्क बॅग वाटपासाठी एस बी आय कॅपस मार्केटकडून उपलब्ध सी एस आर निधीतून ठाणे आणि पालघर येथील तीस तीस विद्यार्थ्यांना ऑन लॅबोरेटरी लिमिटेड यांच्याकडून सी एस आरमधून अंगणवाडीमधील चार हजार सहाशे मुलांना डेस्क बॅगचे वाटप करण्यात येणार आहे. आज त्यातील काही मुलांना प्राथमिक स्वरूपात वाटप झाले आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी लहानग्याशी संवाद साधत चांगला अभ्यास करा, पहिला नंबर मिळवा, अभ्यासासोबत भरपूर खेळा असे मुख्यमंत्र्यांनी मुलांना सांगितले. डेस्क बॅग ह्या वजनाने अगदी हलके असून स्कूल बॅग बरोबरच फोल्डिंग डेस्क बॅगची देखील सुविधा त्यात आहे. या बॅगमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढण्यात मदत होणार आहे असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे.